नमस्कार मित्रो, आज आपण आहे कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील. आज आम्ही अजय साळुंके सरांना dam touch dam view property आज खरेदीस यांना सोपवलेले आहे. अतिशय चांगले असे कस्टमर आम्हाला मिळालेत आणि यांना प्रॉपर्टी जी पाहिली ती लगेच त्यांना पसंत पडली. त्यांच्या मनासारखी प्रॉपर्टी आज आम्ही त्यांना सुपूर्द केलेली आहे. तर त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे ते तुम्हाला आता सांगतील त्यांच्या शब्दात.
प्रॉपर्टीचे ओनर श्री बे बी ए पाटील सर यांनी आम्हाला चांगल्यात चांगली प्रॉपर्टी दाखवली आणि खरोखर रिझनेबल किमतीला आम्हाला ती मिळाली आणि सर्व व्यवहार त्यांनी अगदी पारदर्शकपणानं अगदी आठ ते पंधरा दिवसात आम्हाला सगळं कागदपत्र करून जमीन आमच्या नावावर करून दिली. अ, याबद्दल त्यांचे पहिल्यांदा मी आभार मानतो.
धन्यवाद सर.
आणि जे कोण लोक असतील त्यांना कोणाला व्यवहार करायचा असेल, घ- घ- जमीन करायची असेल, मी तर सुचवीन की बी नाईन्टी वन properties ह्या चॅनलमार्फत जर आपण जमीन खरेदी केली तर आपल्याला कुठलीही काळजी करावी लागणार नाही, याची मला स्वतःला खात्री पटलेली आहे.
चला, धन्यवाद.